तीर्थव्रत जप स्नान वावगे करिसी ध्यान, ऐसे करिता आने आन मार्ग चुकलासी. शुद्ध करोनिया म्हण सेव निवृत्तीचे चरण, विठ्ठल विठ्ठल म्हण नाही तरी नाडलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. पाप पुण्य अंगी घेतले जळून, कर्म नेने कोण करिता तो. तुका म्हणे गेले व्यर्थ वाया विण, जैसा मृगशीन मृगजळा. जीव मूळ स्वरूपात येण्यासाठीच योगाभ्यास आहे महाराज. वास्तविक जीवाचं अस्तित्व हे स्वतंत्रच आहे हो. शिवाचा अंश आहे, भगवंताचा अंश आहे. मग तो बद्ध कसा असेल? ज्यावेळेस नवीन देह धारण करून येतो त्यावेळेस जीव हा खरं तर सर्वार्थाने स्वतंत्रच असतो, कुठल्याही प्रकारचं बंधन त्याच्यावर नसतं. परंतु क्षणाक्षणानं जसा तो मोठा होत जातो तसं तसं माया आपलं जाळ त्याच्या भोवती घट्ट विणत जातं आणि कोळी कोळी अष्टकाप्रमाणे तो कोळी जसं आपलं घर बनवतो लाळ हे करून आणि त्यात स्वतःच अडकतो आणि बद्ध होऊन जातो. जीव सुद्धा हे मायेचं जे आवरण आहे हे आपल्या भोवती स्वतः विणत असतो महाराज. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. माझं म्हणायला जसं जसं शिकत जातं जीव, स्वार्थ समजायला लागतो, तसं तसं माया त्याच्या मानगुटावर बसत असते महाराज. आपणच मायेला पकडतो, प्रपंचाला आपणच पकडलेलं असतं. प्रपंचानं कुणालाही बांधलेलं नाही. सर्वार्थानं सर्व वेळी सर्व काळी जीव मुक्तच आहे, फक्त ते झटकून निघता आलं पाहिजे. मागं चिंतन केलं आपण की साधक गुरुकडे जातो आणि सांगतो, महाराज मला प्रपंचातून मुक्ती हवी आहे, मला प्रपंच सोडून परमार्थात यायचं आहे, काय करू? प्रपंच काही सुटता सुटत नाही. त्यावेळेस महाराज म्हणले उद्या या, याच्यावरचं सोल्युशन, याच्यावरचा उपाय मी तुम्हाला उद्या सांगतो म्हणते. दुसऱ्या दिवशी तो साधक गेला गुरु नित्याप्रमाणे आपलं प्रवचन आटपून निघाले आणि तणक गेले महाराज. मलखांब होता, त्या मलखांबाला सर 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 चढून वर जाऊन बसले, त्याला घट्ट पकडून. हा साधक त्यांची खाली वाट पाहतोय, गुरु काही येता येईना. शेवटी न राहून त्याने एका भक्ताला विचारलं की अहो गुरुदेव असे खांबाला चिटकून बसले, ते खाली केव्हा येतील? ते माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत, माझ्या शंकेचं निरसन करणार आहेत. आता भक्तांना गुरुच्या या लीला माहीत होत्या महाराज. ते म्हटले तुम्हीच गुरूंना बोला, हाक मारा, साधनेमध्ये काही व्यत्यय येत नाही. कारण त्यांना लीलेचे प्रकार माहिती होते. आणि शेवटी हा खालून विचारतो, म्हणला गुरुदेव मी आलोय, मला प्रपंच सोडायचा आहे, उपाय हवा आहे. ते म्हटले अरे सांगतो तुला उपाय, मी सांगतो, पण आधी मला खाली तर येऊ दे. म्हणला मग या ना खाली. म्हणला कसं येऊ, या खांबानं मला पकडून ठेवलंय. तो शंका घेऊन आलेला भक्त म्हणतो महाराज खांबानं तुम्हाला पकडलेलं नाही, तुम्ही खांबाला पकडलंय. गुरु सर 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 खाली आले आणि सांगितले बाळा प्रपंचानं तुला पकडलेलं नाही, तू प्रपंचाची मिठी घट्ट केलायस, प्रपंचाला तू चिटकून बसलायस. आणि एकदा प्रपंचाला चिटकलं की ओलं नारळ जसं स्क्रूड्रायव्हर काढून दगडानं ठेचून बाहेर काढलं जातं, तसं या प्रापंचिकाला तितक्या वेदना होत असतात महाराज. प्रपंच काही इतका सहजासहजी सोडता येत नाही. आपुलिया अंगे तोडी माया जाळ, ऐशे नाही बळ कोणास पाठी. त्याच्याकरता सद्गुरूच भेटावा लागतो महाराज. सद्गुरूच्या माध्यमानं भगवंताचीच कृपा व्हावी लागे. दैवी ही एषा गुणमया मम माया दुरतया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरंती ते. भगवंतही सांगतात की या मायेतून तरून जायचं असेल अर्जुना तर माझीच कृपा त्या जीवावर व्हावी लागते. आणि त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे अकरा क्रमांकाच्या ओळी सांगतात, कारण भगवंत आत्मसंयम योग सहावा अध्याय पंधरावा श्लोक, प्रशांत आत्मा विगत भी ब्रह्मचारी व्रते स्थितः नाही युंजन एवं सदात्मानं योगी विगत सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. सुखाचीच अनुभूती घ्यायची असेल, त्या परमार्थाचा रस ब्रह्मरस चाखायचा असेल तर माझ्या ठिकाणी जीवाने शरण यायला पाहिजे. भगवंत सांगतात. त्यावर माऊली भाष्य करताना तीनशे अकरा क्रमांकाच्या ओळीत सांगतात, म्हणून तिथीची मातू न चढेची बोलाचा हातू, जेने संवादाची या गावा आतू पैठी की जे. अर्थात म्हणून त्या अवस्थेची आपण काल बघितलं की अनुभूतीच यावी लागते. अनुभवानं गोष्ट सांगता येते, पण अनुभूतीचा जो आनंद आहे तो जीव स्वतःच शब्दावीन त्या आनंदामध्ये, त्या परमानंदामध्ये स्वतः स्वच्छंद असं आयुष्य जगत असतो. संवादाच्या गावात तो पोचू शकत नाही. एकांतवासामध्ये एकांत चित्तानं, एकाग्र चित्तानं तो तो अनुभूती अनुभवित असतो. कारण जीवाशिवाचं ऐक्य होऊन द्वैत त्या ठिकाणी संपलेलं असतं. आणि मी माझी ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण. माझं म्हणायचंच सुटतं महाराज, हव्यास शिल्लकच राहत नाही. ही अवस्था त्या वज्रासनात बसून त्या योग्याची येत असते, योगाभ्यास करताना होत असते. म्हणून तिथीची मातू न चढेची बोलाचा हातू, जेणे संवादीची या गावा आतू पैठी कीजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.